जळगाव जिल्ह्यातील अमळनेर शहरात बस स्टॉपच्या समोर दोन नंबरच्या गॅसचा धंदा जोमात, स्थानिक अधिकारी गेले कोमात. अमळनेर येथील शहराच्या नजदीक टॅक्सी चालकांच्या बाजूला व गुरांच्या दवाखान्याच्या जवळ ज्याचा काळाबाजार मोठ्या प्रमाणात होत आहे. स्थानिक पोलिसांचा दर महिन्याला मोठा हप्ता असल्यामुळे व पुरवठा अधिकाऱ्यांच्या घराचा चुला पेटवणारे हे दोन नंबरचे गॅस वाहनांमध्ये भरून प्रति व्यक्ती 1200 रुपये घेऊन, म्हणजेच पुरवठा अधिकारीपेक्षा डबलची कमाई करणारे हे गॅस चोर अमळनेर येथील गुरांच्या हॉस्पिटलच्या बाजूला हा धंदा जोमात चालू आहे. यावर कारवाई करण्यात संबंधित अधिकारी व समर्थ असून देखील स्थानिक प्रांत कार्यालय व तहसील कार्यालय यांना दर महिन्याला हे सर्व दोन नंबरचे गॅस भरणारे लाखो रुपये हप्ता देत असल्याच्या चर्चेला उधाण येत आहे. जर अधिकारी हप्ते घेत असतील तर सर्वसामान्यांच्या चोरांच्या खिशात, तसेच हा व्यक्ती खुलेआम गॅस विकतोय आणि म्हणतोय माझ्याकडे लायसन आहे, म्हणजे पुरवठा अधिकारी व पोलीस प्रशासन यांना विकत घेतल्याचं दिसत आहे. म्हणून सर्वसामान्यांचा गॅस चोरणारा हा अमळनेरमध्ये झाला मोठा व गॅस मालक त्यापेक्षाही जास्त खोटा. अमळनेरापासून काही अंतरावर बस स्टॉपच्या पुढे गुरांच्या दवाखान्याच्या आडमध्ये दररोज मोठ्या प्रमाणात हा गोरखधंदा जोमात चालू आहे. आता तरी याच्यावर गुन्हे दाखल होणार का, याकडे अमळनेरवासियांचे लक्ष लागून आहे.